जसं तुम्ही बाहेर आलात ते अनपेक्षित होतं, तसं तुम्ही आत जाणं हे पण आम्हाला अनपेक्षित होतं, की म्हणजे आम्ही तुम्हाला तसं इमॅजिन नव्हतं केलं की भांडण वगैरे काही तसं. पण जर्नी तुमची स्टार्ट झाली आणि थोडे सुरुवातीचे आठवडे स्लो होते, पण त्यानंतर तुम्ही जे कमाल केलीत आणि जे अपेक्षित होतं बघणं की हा पॅडी कांबळे आहे, तर त्या जर्नीबद्दल तुमच्याकडून मला ऐकायला आवडेल.
नाही, नक्कीच.
ओव्हरऑल.
सुरुवातीला म्हणजे खूप लोकांना अपेक्षा नव्हती की मी बिग बॉसमध्ये जाईन.
<chuckles>
इवन चॅनलच्या काही मंडळी जे आमचे मित्र आहेत, केदार शिंदेंना पण अपेक्षा नव्हती की Paddy Kamble, Paddy Kamble Bigg Boss material नाही आहे, इसको इसको नाही, इसको नाही असं म्हणून.
हं. हां.
मग ते डिरेक्टर केतन सोबत आमची मीटिंग झाली.
हं.
मग केतनने सांगितलं की अरे केदार शिंदे सर पण म्हणतायत की पॅडी कांबळेला. म्हटलं का रे असं का? तर म्हणे नाही, त्यांना तू वाटत नाहीस. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, मग मला कधी तुमची मीटिंग असेल तेव्हा मला सांग, मी केदार शिंदेंना मला भेटायला आवडेल.
हं. हां, हां.
मग एकदा केदार शिंदेंची आमची भेट झाली. मी म्हटलं का केदार मी वाटत नाही? अरे तू कधी असं कधी स्वतःबद्दल स्टँड घेणारा किंवा कुठे कुठे भांडणारा किंवा कुठल्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये अडकलेला आम्हाला दिसलाच नाही.
दिसत.
त्याच्यामुळे म्हटलं अरे त्याच्यामागे आता त्याच्यानंतर बरीच वर्ष गेलेत, पुलाखालनं बरंच पाणी गेलेलं आहे.
हं. हां.
तर म्हटलं माणूस बदलतो आणि मी आता बदललेलो आहे आणि मी स्वतःसाठी काही गोष्टी नक्कीच करू शकतो.
हां. <chuckles> हां.
तर I will prove it and you will be proud मला कास्ट केल्याच्या नंतर.
yes.
तर म्हटलं की मला तेच फील करून घ्यायचं.
हां.
म्हटलं नक्की दाखवेन तुला. आणि मग मी कास्ट झाल्याच्या नंतर लोकांनाही वाटलं की अरे पॅडी कांबळे असं थोडासा धक्का बसला असेल किंवा काय, कारण काही लोकांची नावं थोडीशी लोकांनी जज करायला सुरुवात केली होती.
झालं. हो. हां.
बहुतेक अभिजित सावंतचा तो एक फोटो आला होता, अंकिताचं तर मला वाटतं अनाऊन्सच केलं होतं काही लोकांनी.
हां. आलेला.
तर ते पॅडी कांबळेचं नाव बघितल्याच्या नंतर थोडंसं लोकं म्हणले अरे हा बिग बॉसमध्ये बहुतेक हा लवकर जाणार.
हं, हं.
आणि पहिल्या आठवड्यात मी प्रेक्षक हे बिरुद लागल्याच्या नंतर मलाही वाटलं होतं की अर गणलं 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 आपलं काहीतरी, मग काहीतरी आपण करायला पाहिजे.
हां. रॉंग.
मग काय, मग हळूहळू हळूहळू मग एक एक मुद्दा सापडत गेला मला.
हां.
मग जो निकीचा मुद्दा सापडला कंटेनरचा, मग तो बीबी करन्सीचा मुद्दा, मग त्यांचं भांडण, मग तो टास्क, मग आणखीन गोष्ट, मग भिडाभिडी, मग माझा सार्कियाझम, लोकांना बोलणं, गमती करणं, मग ते लोकांना इंटरेस्ट वाटत गेला की यार he is into the game.
हं. झाला. हां, कंटेनरचा. हां. ते तर मज्जाच. <chuckles> हां. हां. Yes.
आणि मग लोकांना आवडलं. मग त्याच्यानंतर 8व्या आठवड्यात तर खूपच कौतुक झालं. आणि मग भाऊ म्हणले आज तुम्ही हा आठवडा गाजवला आणि असं केलं तसं केलं, तर मग ते हुरूप येत गेला.
टास्क. हां. हं.
आणि आत्ता ह्या पण आठवड्यात मी एलिमिनेट होईन असं मला अजिबात वाटलं नव्हतं खरं तर.
वाट.
पण एक काही ठोकताळे असतात चॅनलचे पण, प्रोडक्शनचे पण, प्रेक्षकांची मतं असतात.
हां. हं. हं, हं.
तर त्यांचा नक्कीच आम्हाला म्हणजे काय म्हणूयात आपण त्याला, आम्ही त्यांचा सन्मान आहे मला आणि त्यांचा जो काही निर्णय असेल तो आम्ही मान्य केला आणि मी घरातून बाहेर पडलो.
हं, हं.
पण मला अगदीच रिग्रेट नाही की मी काही चुकीचं वागलोय किंवा मी चुकीचं गोष्टी केल्यात आणि मी कुणाला हर्ट केलंय.
हं. काय? हां. हं.
सो मी खूप छान जसं मी ठरवलं होतं जायचं तसं मी तसा तसा वन पीस बाहेर आलो.
तसाच.